आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार anganwadi ताई, आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये नवीन अपडेट आलेलं आहे. तर ते काय अपडेट आहे ते आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या प्ले स्टोअरवर जायचं आहे. चला प्ले स्टोअर ओपन करूया. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर इथं सर्च ऑप्शन आहे, या सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथं आपण पोषण ट्रॅकर हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्यासमोर असं अपडेट नावाचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. बघा हे अपडेट नावाचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्ही खाली जर बघितलं की काय चेंजेस आहे याच्यामध्ये, तर आपण बघू शकता विविध सारे ॲप दाखवण्यात आलेले आहे. आता आपण इथं पोषण ट्रॅकरवर क्लिक करूया असं. त्यानंतर खाली जर आपण बघितलं एक अनइन्स्टॉल आणि अपडेट असे दोन ऑप्शन आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. तर काय अपडेट झालेले आहे आपण ते बघूया. आपण आपण जर खाली बघितलं तर ॲपबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. बघा खाली जर आपण इथं ऑप्शन बघितलं व्हॉट्स न्यू, या व्हॉट्स न्यूवर जर क्लिक केलं आपण तर आपण कलर चेंज करून घेऊया. त्यानंतर बघा हे तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथं बघितलं का, हे जे आहे head count feature in daily tracking is temporarily unavailable, तर हे अपडेट याच्यामध्ये आलेलं आहे, आपण बघू शकतात. चला आता आपण अपडेटवर क्लिक करणार आहोत. अपडेट बटनावर क्लिक करावे आणि आपले पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट करून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट होत आहे. बघा आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट झालेलं आहे. आता आपण ओपन या निळ्या बटनावर क्लिक करणार आहोत. आपलं ॲप्लिकेशन ओपन होत आहे. पोषण ट्रॅकर, सही पोषण देश रोशन अशा प्रकारचं स्लोगन आहे या पोषण ट्रॅकरचं. आपल्यासमोर ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. बा सिन्स डाटा फॉर टुडे, आजचा डाटा आपल्यासमोर सेन्स होत आहे, बघू शकता आपण. ए डब्ल्यू सी स्टॅटस आहे आपल्यासमोर येत आहे एप्रिल अठराची.
बघा, आपल्यासमोर ते दोन नंबरचं ऑप्शन दिसते तुम्हाला, चिल्ड्रन ग्रुप फोटो यासमोर आपल्यासमोर दिसत असेल. बघा, हे जे आहे not capture, हे आपल्याला चेंज करायचं आहे. इथं जे हे आहे children group photo not capture, आपण कॅप्चर केलेला नाही आहे. त्याच्याखाली head count feature is temporary unavailable. आता आपण काय करत होतो पहिले की गोल गोलाकार बसून मुलांचे डोके असे गोल असतील, गोलाकार बसून असा फोटो आपल्याला कॅप्चर करायचा होता, तर तो आपण आता कॅप्चर नाही केला तरी चालते. चला नॉट कॅप्चरवर क्लिक करूया आपण. इथे तुम्ही बघू शकता आता की त्यांनी कशा प्रकारचे आपला फोटो दिलेले आहे. अशा प्रकारचे आपण फोटो आता घेऊ शकतो. अशा प्रकारचा आपला फोटो काढायचा आहे. आपल्याला सॅम्पल फोटो दाखवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा आपण फोटो आपण आता करू शकतो. पुढे काय होतं, पहिले गोलाकार बसून त्यांचे फोटो काढायचे होते आपल्याला. आणि खाली क्लिअरिटी बघा कशी आहे, ब्लरनेस नसावा, लाइटिंग त्यांच्या चेहऱ्यावर सावली नसावी, अँगल पण व्यवस्थित असायला हवा, डिस्टन्स व्यवस्थित असायला हवा, ग्रुप साईज फोटो व्यवस्थित असायला हवा. म्हणजे ज्या प्रकारचे आपल्याला फोटो काढायचे आहेत ते आपल्याला एकदम योग्य फोटो काढायचे आहेत. आपण हे बघू शकता. त्यानंतर आपण प्रोसीडवर क्लिक करू शकतो आणि त्यानंतर आपण आपला ग्रुपचा फोटो या पद्धतीने काढू शकतो. त्यानंतर आपल्यासमोर T H R, S C R हे जे आहेत आपल्यासमोर आलेले, आपण जर इथं क्लिक केलं तर आपल्याला जे के वाय सी करायचे ते करू शकतो आपण. इथं टी एच आर कोणाचा तरी एकाचा भरूया आपण. आता इथं आपल्यासमोर आलेला आहे, कन्फर्म अँड प्रोसीडवर क्लिक करू शकतो आपण. त्यानंतर तुमच्यासमोर अशी व्हाईट स्क्रीन येते. या पद्धतीचा एरर आपल्या सर्वांना येत आहे. याच्यावर काम चालू आहे. माननीय सी ओ साहेबांची मीटिंग झालेली होती, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यावर काम सुरू आहे, लवकरात लवकर अशा प्रकारचा एरर येणार नाही आपल्या anganwadi ताईंना, त्यामुळे आपण तर निवांत राहावे, यावर काम सुरू आहे. अशा प्रकारचे नवीन अपडेट या पोषण ट्रॅकरमध्ये ॲप्लिकेशनमध्ये आलेली आहे. हेड काउंटचं जे आहे अशा प्रकारे आपण हे ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या, जेणेकरून head count feature temporary unavailable होईल जाईल तुमच्या मोबाईलमधून, तुमच्या ग्रुपमधून, तुमच्या ॲपमधून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.